बीच आणि तो अप्रतिम व्ह्यू एक्सप्लोअर केल्यानंतर आम्ही निघालो नेक्स्ट स्पॉटकडे, तो म्हणजे होता देवगड किल्ला. ते बघ ते लाईट हाऊस
त्याला सुनील खाण्याची पोरगी पाहिजे.
देवगडच्या किल्ल्यावर आलेला आहे. देवगडचा किल्ला हा खूप जुना आहे. देवगड हा किल्ला महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवर रत्नागिरी जिल्ह्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवर असलेला आहे. देवगड किल्ला हा ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला देवगड खाडी आणि अरबी समुद्राच्या संगमावर असलेल्या एका टेकडीवर बांधण्यात आलेला आहे. हा किल्ला एकशे वीस एकर विस्तृतात आहे. किल्ल्याचा भव्य भिंती आणि तटबंदी आजही पर्यटकांना आकर्षित करतात. किल्ल्यामध्ये तीन मोठ्या बुरुज आहेत. या बुरुजांवरून समुद्राचे मनमोहक आणि विस्तृत दृश्य दिसते. किल्ल्यामध्ये एक गणपतीचे मंदिर, काही जुनी तोफे आणि पंधरा मीटर उंची प्रकाशस्तंभ आहेत. तर देवगडचा किल्ला फिरल्यानंतर देवगड बीचला जायचं होतं, पण टाईम कमी होता, कारण की आम्हाला मालवणला जायचं होतं. तर रस्त्यात आम्ही थांबलो जेवणासाठी. मस्त सुंदर शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही पद्धतीचे जेवण होतं आणि मस्त एन्जॉय करत आम्ही जेवून आमचा रस्ता कंटिन्यू केला. संध्याकाळी आम्ही जाऊन पोचलो ते म्हणजे चिवला बीचला. चिवला बीच हा मालवणपासून फक्त सात किलोमीटर अंतरावर होता. आम्ही मालवणला जाणं थोडंसं अवॉइड केलं, कारण की तारकर्ली साईडला हॉटेल्स वगैरे महाग आहेत. तर आम्ही मालवणच्या सात किलोमीटर अगोदर चिवला बीचजवळ बीचच्या जस्ट दोन मिनटावर आम्ही एक हॉटेलमध्ये दोन रूम घेतले आणि तिकडेच आपला टाईम स्पेंड केला. संध्याकाळी मस्तपैकी खेळले आणि संध्याकाळी बीचच्या सनसेट व्ह्यू घेत घेत घालवतो.
तर आता संध्याकाळचा आपलं आवडतं क्रिकेट क्रिकेट चालू झालेलं आहे. तर बीचवर फ्रेंडसोबत हीच मजा आहे. दहा मित्रांची गँग, कोकण ट्रिप आणि बीच, बीचवर मस्ती, उद्या एन्जॉयमेंट चालू आहे. दहा मित्रांच्या गँग आणि आणि हा एक वेडा माणूस,
आता आहे का नाही मी
हा, तो पक्का छपरी आहे. करतायत आणि बॅटिंग करत आहेत. बघूया, बॉल गेलाय बाउंड्री लाईन पर्यंत. यार वन टप्पी आउट आणि विकेट. बॉल बॉल ऍक्च्युली मध्ये आम्हाला भेटलेला होता, ज्यांचा बॉल होता त्यांनी घेऊन टाकला. बॅटिंग करायला गेला, बॅटिंग भेटलेली नाही पचका. दोघांनी बॅटिंग करून घेतली, या तिसरा गेलेला याला नुसती बॅट भेटली, बॉल तर भेटलाच नाही खेळायला. <laughs> दोन मिनिटाच्या अंतरावर इकडनं आमचे रूम आहे आणि इकडनं आता तिथपर्यंत वॉक करत जायचं आहे. बघूया मित्रां मित्रांची मस्ती आणि वॉक. हा टायटॅनिक टायटॅनिक भेटली आम्हाला, टायटॅनिक शुक्र तारा आई चालवून जातो तिकडे पण बघेल तिकडे. तर आहे चिवला बीच, जो मालवणपासून जवळपास साधारण दहा किलोमीटर अंतरावर आहे. उद्या सकाळ सकाळ आम्ही जाणार आहोत ते म्हणजे तारकर्लीला, जिथे आम्ही वॉटर ॲक्टिव्हिटी करणार आहोत. जसं स्कुबा डायव्हिंग आहे, बनाना राईड आहे, अजून भरपूर ॲक्टिव्हिटीज आपण करणार आहोत उद्या तारकर्लीला. पण आज सध्या आपण चिवलाला आहे, चिवला बीच. बरोबर आहे. आज तिकडे जाऊ, तिकडे लाईट दिसते तिकडे, ती ती लाईट, हा ती लाईट दिसते तिकडे जायचं. अरे ते गेले पुढे. एक लांब वॉक घेतलेली आहे पासून इथपर्यंत. सुंदर बीच आहे. आणि या साईडून रिसॉर्ट वगैरे आहेत, हॉटेल्स आहेत, मस्त एक लाईन चालू आहे. या साईडून बीच व्ह्यू. सनसेट घेतल्यानंतर आता तिकडनं लांब आम्हाला काहीतरी हार्ट शेप दिसते, जिकडे लायटिंग आहे तिकडे चाललोय. लव बाईक हार्ट शेप मध्ये सर्वांना फोटो काढायचे गेले. तर इकडे आपण आलेलो आहोत. याबाजून सनसेट होतोय. इकडनं ही राईड पूर्ण आम्ही तिकडनं दहा ते बारा मिनिटाची वॉक घेतली. साईडून हॉटेल्स वगैरे होते आणि इकडे हार्ट शेपमध्ये एक फोटो काढायला सर्व जमा झालेले आहेत.
फोन पण थोडासा फोटो काढून घेऊया, थोडासा वाईब्स कशी कशी आहे ते बघूया.
तर मालवणपासून सात किलोमीटर अंतरावर असलेल्या चिवला बीचला संध्याकाळी सनसेट व्ह्यू घेऊन थोडंफार रात्रीचं जेवण करून झोपलो आणि सकाळी निघालो वॉटर ॲक्टिव्हिटी करायला तारकर्लीला. तर कशी होत्या वॉटर ॲक्टिव्हिटी, त्याच्यामध्ये scuba diving, paragliding, banana ride आणि भरपूर काही होतं. तारकर्लीला tarkarli beach ला आल्यावर सर्वात पहिले ते बेस्ट होतं ते म्हणजे होतं स्कुबा डायव्हिंग. स्कुबा डायव्हिंग इकडे होतं आहे आठशे रुपये म्हणजे हजार रुपये होते, पण आम्ही दहा जण होते तर आम्ही पॅकेज घेतला की स्कुबा डायव्हिंग आम्ही tarkarli beach वर करू आणि तिकडनं नंतर malvan बीचवर वॉटर ॲक्टिव्हिटी करायला. तर सर्वात पहिले स्कुबा डायव्हिंगसाठी निघालो आम्ही मध्ये. तर पर पर्सन आम्हाला पडले म्हणजे बाराशे रुपये, ज्याच्यामध्ये स्कुबा डायव्हिंग होती, अजून पॅराग्लायडिंग होती, बनाना राईड होती, जेट स्की होती, सर्व काही इन्क्लूड होतं बाराशे रुपया पर पर्सनमध्ये. जर तुम्हाला फक्त स्कुबा डायव्हिंग करायची असेल तर आठशे रुपया लागत होते किंवा हजार रुपये लागत होते मिनिमम. आणि जर तुम्हाला स्कुबा डायव्हिंग सोडून बाकीची ॲक्टिव्हिटी करायची तर चारशे रुपये लागत होते. चला बघूया कशी होती आमची स्कुबा डायव्हिंग. स्कुबा डायव्हिंगच्या एक्सपिरियन्स नंतर आम्ही निघालो malvan बीचला. malvan बीचला आमची वॉटर ॲक्टिव्हिटीज होणार होत्या, जसं होतं jet ski, paragliding, banana ride आणि मजेदार सर्व काही. तर चला एन्जॉय करूया पॅराग्लायडिंग, जेट स्की आणि बनाना राईड्स.
मी आणि विशाल ना,
हे होणार होते आमच्या वॉटर ॲक्टिव्हिटी malvan बीचला जेट स्की, बनाना राईड आणि पॅराग्लायडिंग वगैरे.
मी आहे ना.
तर तुम्ही एन्जॉय करा. व्हिडिओला इथेच एंड करायचा टाईम झालेला आहे. तर ही होती आमची तीन दिवसाची रत्नागिरी ट्रिप, ज्याच्यामध्ये आम्ही गणपतीपुळे ते मालवणपर्यंत सर्व प्रवास केलेला आहे. तर तुम्हाला खर्च सांगतो, पर पर्सन तुम्हाला इथे तीन दिवसाचा खर्च येऊ शकतो तो म्हणजे पाच हजार रुपये. तर पाच हजार रुपयामध्ये तुम्ही आपली ही कोकण ट्रिप प्लॅन करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, see you, tata. Enjoy करा आमची ही वॉटर ॲक्टिव्हिटी आणि Konkan trip. Video like, share आणि कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.